नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने रिसोडवासियांनी सकाळी कॅन्डल मार्च काढून केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. रिसोड शहरातील एकतानगरमधील संबोधी बुद्धविहारापासून निघालेल्या या कॅन्डल मार्चला सकाळी 5 वाजता सुरुवात होऊन समोर जिजाऊ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पंचशील चौक, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, सम्राट चौक या मार्गे बसस्थानकावरून ही रॅलीने मार्गक्रमण करून संबोधी बुद्धविहार या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणामुळे इथला बहुजन समाज पोरका झाल्याची खंत आंबेडकरी अनुयायांनी व्यक्त केली.
अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा संदेश देणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन देण्यासाठी आपण एकत्र झालो आहोत. बंधूंनो, बहुजनांचे उद्धार करते, दलित, शोषित, वंचित समाजाचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आज 6 डिसेंबर रोजी आपल्यामधून निघून गेले. हे बहुजन समाजासाठी फार वेदनादायी घटना आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक शालिकरामजी पठाडे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी या कॅन्डल रॅलीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा या निघालेल्या कॅन्डल रॅलीमध्ये रिसोड शहरातील बहुसंख्य आंबेडकरी अनुयायांनी यामध्ये सहभागी नोंदवून, खास करून महिलांनी, एकता नगरमध्ये महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवून या रॅलीमध्ये सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. लहान मुलांसह महिला यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्यांच्या विचारांना स्मरण करण्यासाठी कॅन्डल मार्चचे आयोजन केल्याचे मनोगत प्राध्यापक शालिग्राम पठाडे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी अनुयायांनी प्रसंगी व्यक्त केले.